हॅलो गाईज, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. तर आज मी कोलबी मसाला बनवणार आहे. तर मी कोलबी अशा साईजची घेतलेली आहे कोलबी मसाल्यासाठी आणि कोलबी मसाला आज बनवणार आहे. तर त्यासाठी काय काय लागणार ते तुम्हाला दाखवते. तर इथे मी घेतलेला आहे कोकम रस आंबट, आलं लसूणची पेस्ट, कोथिंबीर आणि मसाले घेतलेले आहेत. लाल तिखट मसाला, हळदी, गरम मसाला, मीठ आणि इथे कोकमाची फोड आहेत, कोकम आणि लसूण, कांदा, ओलं खोबरं आणि टोमॅटो आणि कोथिंबीरची देठं. तर हे सर्व मला भाजून घ्यायचं आहे मसाल्यासाठी. तर आता बनवायला सुरुवात करते. आता मी या कोलबीला लावून आंबट तिखट कोकमाचा रस लावून घेते. आता कोकमाचा रस घातलेला आहे. आता त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालते आणि त्याचबरोबर मीठ, थोडीशी हळदी. आता हे सर्व घालून त्याला कोलबीला लावून घ्यायचं आहे. थोडा वेळ लावून ठेवायचं कोलबीला. जर तुमच्याकडे कोकमाचा रस नसेल तर आमचूर किंवा लिंबाचा रसाचा वापर करू शकता. आता माझ्याकडे कोकमाचा रस आहे, मी ते घातलेलं आहे. असं हे लावून घेतलेलं आहे. त्याला 10-15 मिनटं ठेवायचं आहे. आता इथे कढई घेतलेली आहे, कढईमध्ये तेलसुद्धा घातलेलं आहे. आता ते कांदा घालून घेते त्यामध्ये मसाला भाजायसाठी. आता हे कांदा सुद्धा परतून घेतलेला आहे तेलामध्ये. त्यामध्ये आता टोमॅटो घालायचा आहे आणि मिरची, हे 2 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि हा कढीपत्ता सुद्धा घालायचा आहे. ते सर्व तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे, भाजून घ्यायचे. आता हे टोमॅटो सुद्धा तेलामध्ये परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये खोबरं घालायचं. ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबऱ्याने कोलबीचा जो रस्सा आहे त्याला चांगली चव येते, चव येईल. आणि मी कोलबी मसाला बनवत आहे. कोलबी असो की खेकडा किंवा बाकी कोणतीही अशी मच्छी ज्याला अगर वाटण करायचं असेल तर त्याला ओलं खोबरंच घ्यायचं असतं. आता हे भाजून घेते व्यवस्थित. आता त्यामध्ये ही कोथिंबीरची देठं घेतली ते घालायचे.
तर हे अशा भाजून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये लसूण घालते. लसूण मी कमीच घेतलेला आहे, कारण आला लसूणची पेस्ट लावली आहे कोलबीला, त्यामुळे लसूण मी कमी घेतलेला आहे. त्यामध्ये आलं नाही घेतलेलं आहे, कारण आलं लसूणच्या पेस्टमध्ये आलं असल्यामुळे मी आल्याचा वापर नाही केला आहे. आता हे व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करते. थोडं हे थंड करायला ठेवायचं आहे. थंड करून झालं का त्याला वाटायचं आहे. थंड करायला ठेवते. आता हे मसाला थंड झालेला आहे. आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलं आहे आणि ते आता वाटायला घेते. आता हे असं वाटण मी केलेलं आहे. तसं हे वाटण केलेलं आहे भाजून. आता इथे एक कढाई घेतलेली आहे. कढाईमध्ये तेलसुद्धा घातलं आहे. आता तेलामध्ये लाल तिखट मसाला घालायचा आहे. आता लाल तिखट मसाला घालते. त्यानंतर हळदी आणि गरम मसाला आणि मीठ सुद्धा घालायचं. हे सर्व फोडणीमध्ये घालायचं. आता यामध्ये भाजलेला वाटण तो घालायचा आहे. मसाला व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. आता याला थोडा वेळ शिजवायला ठेवायचं मसाल्याला झाकण लावून. आता तोपर्यंत भाकरी भाजून घेते. मसाला छानपैकी परतवलेला तेलामध्ये, तेल सुद्धा सुटलेले मसाल्याला. आता यामध्ये कोलबी घालून घेते. आता ही कोलबी घालायची आहे. कोलबी मसाला अशा पद्धतीने बनवायचा. थोडंसं पाणी घालून घेते. ते जे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी आहे तोच घालते मी.
आता याला थोडा वेळ शिजवायला ठेवायचं झाकण लावून 15-20 मिनटं. आता बघूया झाले की नाही. एकदम खमंग वास सुटतोय कोलबीच्या रस्स्याचं. छानपैकी झालेले आहे कोलंबी मसाला. ग्रेव्हीसुद्धा छानपैकी झालेली आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालूया. तर आता हे झालेले आहे कोलबी. गॅस बंद करते. तुम्हाला काढून दाखवते कसं झालेलं आहे रस्सा. खूप छान आणि टेस्टी रस्सा झालेला आहे. आणि कोलबी काढून दाखवते. खूप छान बनलेलं आहे कोलंबी मसाला. गाईस, तुम्ही पण तुमच्या घरी अशाच पद्धतीने बनवा, एकदम टेस्टी बनतं. गरम गरम भाकरीबरोबर खायला छान वाटतं. आता वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. तर गाईस, अशा पद्धतीने बनलेला आहे कोलंबी मसाला. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.